या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर, पन्हाळा, कागल, पेठवडगाव, शिरोळ, हुपरी, हातकणंगले, चंदगड, आजरा, गडहिंग्लज या ठिकाणच्या नगर परिषदेच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर बऱ्याच राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. उमेदवारी अर्ज माघारी घेत असताना पडद्यामागं तर अनेक गोष्टी घडल्या आणि त्यातून अनेक ठिकाणी उमेदवारी अर्ज माघारी घेण्यात येऊन काही निवडणुका या बिनविरोध झाल्या आणि अनेक नगरसेवक हे बिनविरोध निवडून आले. सध्या काही ठिकाणी दुरंगी तर काही ठिकाणी तिरंगी लढती पाहायला मिळत आहेत. प्रत्येक ठिकाणी टोकाची ईर्ष्या, कार्यकर्त्यांची खुन्नस जाणवायला लागले आहे. त्यामुळंच ऐन थंडीमध्ये राजकारणाचा पारा मात्र चांगलाच वाढताना दिसतोय. येत्या 2 डिसेंबर रोजी मतदान होत असून त्या अगोदरच मतदारांना आकर्षित करण्यासाठी उमेदवारांकडून वेगवेगळे फंडे वापरले जात आहेत. वैयक्तिक गाठीभेटी, पाहुण्यांकडून जोडणा तर सोशल मीडियावरून उमेदवारांचे रील्स आणि प्रचाराला अक्षरशः ऊत आला आहे. काही ठिकाणी सकाळी मिसळ पे चर्चेला सुरुवात होते तर रात्रीच्या वेळेस मांसाहारीचा फक्कड बेत आखला जातोय. त्यामुळं रात्री उशिरापर्यंत परिसरातील धाबे सुरू असल्याचं चित्र दिसून येते. तर अनेक ठिकाणी म्होरक्यांकडे कुपन्स देऊन गल्ल्या पॅक करण्याचं नियोजन सुरू आहे. सध्या शेती मशागतीची कामं सुरू असल्यानं काही उमेदवारांनी तर चक्क शेतात जाऊन मतदारांची भेट घ्यायला सुरुवात केली आहे. महिलांसाठी होम मिनिस्टर, हळदी कुंकू यासारखे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. महिलांना देखील काही मार्टमधून सामान खरेदी करण्यासाठी कुपन दिल्याच्या चर्चा देखील खमंगपणे सुरू आहेत. या शेवटच्या दिवसामध्ये तर आणाभाका आणि परडीवर हात ठेवून शपथा देखील घेतल्या जातील. पण मतदान टाकेपर्यंत मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे याचा काहीच अंदाज येत नसल्यानं उमेदवारसुद्धा धास्तावलेले आहेत. पण आपल्याकडून कोणत्याही गोष्टीमध्ये कमतरता राहू नये याची मात्र प्रत्येक उमेदवार चांगलीच काळजी घेताना दिसून येतोय.